मंडळी, एखादं प्रकरण असतं ना जे काळाच्या पडद्याआड गेलं असं वाटतं, पण एक नवा पुरावा समोर आला की सगळं पुन्हा उघडं पडतं. बीड जिल्ह्यातील Mahadev Munde हत्याकांड असंच एक प्रकरण आहे. वीस महिने जुनी घटना पण तीव्रतेनं पुन्हा चर्चेत आली आहे, कारण आता समोर आला आहे महादेव मुंडेंचा पोस्टमार्टम रिपोर्ट. या रिपोर्टनं काही जुने जखमी प्रश्न पुन्हा उघडलेत. Mahadev Munde यांचा खून इतक्या क्रूर पद्धतीनं नेमका कोणी केला, त्यामागे कोणता गुन्हेगारी राजकीय संगनमत आहे आणि तब्बल दीड वर्ष उलटलं तरी आरोपी मोकाट का फिरतायत? पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर नेमकं महादेव मुंडेंच्या हत्येचं राजकारण काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात Mahadev Munde प्रकरणात आत्तापर्यंत काय घडलं, खून नेमका का आणि कोणी केला, सुरुवातीपासून शेवटपर्यंत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड जिल्हा एकेकाळी शांततेसाठी ओळखला जाणारा, पण मागील काही वर्षात गुन्हेगारी आणि राजकीय गुंतागुंत यासाठी चर्चेत आलेला. संतोष देशमुख हत्येनं जसं जिल्ह्यातल्या राजकारणात हलचल निर्माण केली, तसंच Mahadev Munde हत्याकांडानं गुन्हेगारी आणि सत्तेच्या संगनमतावर बोट ठेवलं. Mahadev Munde हे परळीतले स्थानिक व्यापारी आणि पिग्मी एजंट. लोकांच्या घरून पैसे गोळा करून बँकेत जमा करणं हेच त्यांचं रोजचं काम. साधं साधेपणानं जगणारं त्यांचं आयुष्य वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या रात्री अचानक थांबलं. त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता त्यांनी मुलांना ट्युशनवरून घरी सोडलं आणि नंतर पिग्मीचं कलेक्शन करायला गेले. सीसीटीव्हीत ते रात्री सात वाजून दहा मिनिटांनी शहरात दिसले. मात्र रात्री नऊ वाजता वन विभागाच्या कार्यालयाजवळ त्यांची मोटरसायकल रक्ताने माखलेल्या अवस्थेत सापडली. गाडीवर त्यांची कागदपत्र होती, पण Mahadev Munde कुठेच नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी जिथं गाडी उभी होती तिथून अवघ्या पन्नास मीटरवर त्यांचा मृतदेह सापडला. पण रात्री पोलिसांना तो दिसला का नाही हा आजही अनुत्तरित प्रश्न आहे. मात्र आत्ता आलेल्या पोस्टमार्टम अहवालात उघड झालंय की महादेव मुंडेंवर सोळा वार करण्यात आले होते. त्यांचा गळा आणि श्वसन नलिका चिरण्यात आली होती. मुख्य रक्तवाहिन्या कापल्या होत्या. हातावर झालेल्या जखमांमधून त्यांनी स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला होता, पण अतिरक्तस्रावामुळे ते शॉकमध्ये जाऊन मृत्युमुखी पडले. मृत्यू झाल्यानंतर त्यांचं शरीर रक्तानं माखलेलं होतं. हत्येखोरांनी त्यांचा मोबाईल, लॉकेट, अंगठी आणि जवळचं सव्वा लाखाचं कलेक्शनही लंपास केलं. या खुनामागचं कारण काय? भाजप आमदार सुरेश धस यांच्या मते केवळ बारा गुंठे जमिनीच्या वादासाठी हा खून झाला आणि त्यामागे स्थानिक गुंड वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलाचा हात आहे, जो की आता सध्या जेलमध्ये आहे. त्याचवेळी Bala Bangar वाल्मिकचे एकेकाळचे जवळचे सहकारी, त्यांनी आणखी मोठे दावे केले. महादेव मुंडेंचा खून वाल्मिकच्या रक्ताच्या नात्यातल्या लोकांनी केला. हत्या केल्यानंतर त्याचं कातडं, हाडं आणि रक्त वाल्मिकच्या टेबलावर आणलं गेलं आणि त्यानं मारेकऱ्यांना शाबासकी देत गाड्याही गिफ्ट दिल्या.
मी स्वतः त्या तिघांच्या हत्येचा साक्षीदार आहे. याशिवाय बांगरांच्या मते या प्रकरणातील प्रत्यक्षदर्शी साक्षीदारालाही वाल्मिकच्या टोळीनं ठार मारलं. या सगळ्यात महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी पोलिसांवर गंभीर आरोप केले आहेत की आठ दिवसात आरोपींना पकडण्याचं आश्वासन दिलं, पण अठरा महिने उलटले तरी काहीच झालं नाही. नुकताच त्यांनी बीड पोलीस अधीक्षकांच्या कार्यालयाबाहेर विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. बहात्तर तासाच्या उपचारानंतर त्या वाचल्या. मात्र आता त्यांनी अल्टिमेटम दिलाय की महिनाभरात आरोपींना अटक झाली नाही तर मी आत्मदहन करेन. त्यांच्या आरोपांनुसार धनंजय मुंडेंच्या परळीतील बंगल्यावरून वाल्मिक कराडचा फोन गेल्यानंतर तपास थांबवण्यात आला. इथूनच राजकीय वादळी वारे वाहू लागले. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड मानला जातो. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता महादेव मुंडे हत्याकांडातही त्याचं नाव पुढे येणं विरोधकांना योगायोग वाटत नाही. इतकंच काय, पोलीस तपासातील विलंब, आरोपींना मिळालेला संरक्षणाचा संशय आणि वारंवार झालेलं दिशाभूल करणं हे सगळं मिळून या प्रकरणाभोवतीचं संशयाचं सावट आणखी गडद होतंय. महादेव मुंडे हत्येनंतर परळी आणि आसपासच्या भागात लोकांमध्ये प्रचंड संताप होता. साधेपणानं जगणाऱ्या महादेव मुंडेंचं अशा क्रूर पद्धतीनं झालेलं मरण गावकऱ्यांना पचवता येत नव्हतं. खुनाच्या केवळ आठ दिवसानंतरच पोलिसांनी आरोपी पकडू असं आश्वासन दिलं, पण महिने उलटून गेले तरी काहीच झालं नाही. परिणामी लोकांनी न्याय मिळावा यासाठी परळी बंदचं आवाहन केलं. गावकऱ्यांचा दबाव इतका वाढला की पोलीस प्रशासनावर आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर चौफेर ताण निर्माण झाला. तपासातील ही दिरंगाई विरोधी पक्षांसाठी मोठं शस्त्र बनली. भाजप आमदार सुरेश धस यांनी पोलिसांवर गंभीर आरोप करत हे प्रकरण विधानसभेत उपस्थित केलं. त्याचबरोबर अंजली दमानिया आणि इतर कार्यकर्त्यांनीही तपासावर प्रश्न उपस्थित करत आंदोलनं केली. विरोधकांचा ठाम आरोप होता की राजकीय दबावाखाली पोलीस तपास थांबवण्यात आलाय, आरोपींना संरक्षण मिळतंय का असा प्रश्न वारंवार विचारला जात होता. या प्रकरणाचं आणखी एक महत्त्वाचं अंग म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी असलेलं त्याचं नातं. संतोष देशमुख प्रकरणातील मुख्य संशयित वाल्मिक कराडचं नाव महादेव मुंडे हत्येतही पुढे येणं योगायोग नसावा असा विरोधकांचा संशय आहे. दोन्ही प्रकरणांमध्ये त्याच्या टोळीचं नाव समोर आल्यानं जिल्ह्यातील गुन्हेगारी राजकीय संगनमताची पाळंमुळं किती खोलात गेलीत याची झलक मिळते. पोलीस तपासातील अपयशही लोकांच्या डोळ्यासमोर उघड होतंय. महादेव मुंडेंचा मृतदेह मोटरसायकलपासून अवघ्या पन्नास मीटरवर सापडला, पण तो रात्री सापडला नाही ही बाब आजही संशय निर्माण करते. तपासाच्या नावाखाली कुटुंबाला वारंवार आश्वासनं देण्यात आली, पण अटक मात्र झाली नाही. यामुळे महादेव मुंडे कुटुंबियांचा संयम सुटला आणि त्यांनी हायकोर्टात याचिका दाखल केली. पण तपासातील गती आजही तीच आहे, संथ, अस्पष्ट आणि प्रश्नचिन्हांनी वेढलेली. यातून एकच प्रश्न निर्माण होतोय की संतोष देशमुख आणि महादेव मुंडे हत्याकांडाच्या मुळाशी असलेलं गुन्हेगारी राजकीय जाळं खरंच उघड होणार की अजून कित्येक वर्ष न्यायाचा खेळ असाच सुरू राहणार? Mahadev Mundeचा खून इतक्या क्रूरपणे नेमका कोणी केला आणि न्याय मिळण्यासाठी अजून किती वेळ लागणार? पोस्टमार्टम रिपोर्टनं सत्याच्या काही पायऱ्या उजेडात आणल्या असल्या तरी खरी उत्तरं अजून दडली आहेत. हा तपास आता खरंच निर्णायक टप्प्यावर येतोय का की पुन्हा एकदा राजकीय दबावाखाली गाडला जाईल? आपलं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या प्रकरणांच्या अपडेट्ससाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.